नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनात खासदार dhananjay mahadik विविध विषयांवरील चर्चेत सहभागी होत आहेत. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग औपचारिकरण योजनेबाबत नुकतीच संसदेत चर्चा झाली. त्यामध्ये खासदार dhananjay mahadik यांनी काही महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधलं. सुमारे दहा हजार कोटी रुपयांची तरतूद असलेल्या या योजनेच्या प्रगती आणि विस्तारीकरणासाठी खासदार dhananjay mahadik यांनी काही प्रश्न उपस्थित केले. लघु उद्योजक, शेतकरी आणि ग्रामीण भागातील महिलांच्या आर्थिक विकासासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनात नुकतीच प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग औपचारिकरण योजनेच्या प्रगतीबद्दल चर्चा झाली. खासदार dhananjay mahadik यांनी या चर्चेत सहभागी होत या योजनेचं महत्त्व स्पष्ट केलं. खासदार mahadik यांनी corona काळातील उद्योजकांच्या अडचणींचा उल्लेख करत लॉकडाऊनच्या काळात अनेक उद्योग बंद पडले आणि आर्थिक नुकसान झाल्याचं नमूद केलं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्मनिर्भर भारत अभियान आणि त्याअंतर्गत P M F M E योजनेची घोषणा केली. त्यासाठी प्रारंभी दहा हजार कोटींची तरतूद करण्यात आली. त्यातून महाराष्ट्रात सव्वीस हजार एकशे बहात्तर उद्योजकांना सहाशे सेहेचाळीस कोटी रुपयांची मदत मिळाल्याचं खासदार mahadik यांनी सभागृहात सांगितलं. अन्न प्रक्रिया, फळ प्रक्रिया, लोणची, पापड उत्पादनं, मध, डेअरी आणि बेकरी अशा उद्योगांना या योजनेतून प्रोत्साहन मिळाल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. मात्र या योजनेतील लाभार्थ्यांना ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आणि राष्ट्रीय मार्केटिंग चॅनेलशी जोडण्यासाठी कोणती पावलं उचलली जात आहेत, जेणेकरून या उद्योजकांच्या व्यवसायात वाढ होईल, असा प्रश्न उपस्थित केला. त्याला या विभागाचे राज्यमंत्री नामदार रवनीत सिंह यांनी उत्तर दिलं. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग औपचारिकरण योजना लहान उद्योजक, शेतकरी आणि ग्रामीण भागातील महिला उद्योजकांसाठी महत्त्वाची असून अशा उद्योजकांना पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकार सकारात्मक पावलं उचलत असल्याचं नामदार रवनीत सिंह यांनी सांगितलं. त्यासाठी केंद्र सरकारनं उत्पादन आधारित प्रोत्साहन योजना आणि प्रधानमंत्री किसान संपदा योजना आणली आहे. त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद केली असून सरकारनं जेम पोर्टलसोबत सामंजस्य करार केला आहे. या योजनेतील लाभार्थी आता थेट जेम पोर्टलवर आपली उत्पादनं विक्रीसाठी उपलब्ध करू शकतात, असं नामदार रवनीत सिंह यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या या योजनांच्या यशस्वीतेबद्दल खासदार mahadik यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नामदार रवनीत सिंह यांचे आभार मानले.